तुम्हालाही सतत पैशाची तंगी असते का? पैसा घरात येतो पण टिकत नाही आणि आहे तो पैसा वाढतही नाही. थोडक्यात काय तर व्यवसायात वाढ होत नाही आहे का? अशा तुमच्याही अडचणी असतील तर अशा वेळी वास्तुशास्त्रानुसार कुबेर देवाची मूर्ती घरात ठेवणं शुभ मानलं जातं. मग अशा वेळी कुबेर देवाची मूर्ती कोणत्या दिशेला ठेवावी, मूर्तीची स्थापना कशी करावी, पूजा कशी करावी आणि विशेष मंत्रोच्चार कोणता करावा, या सर्व गोष्टी चला समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. धनप्राप्तीसाठी आपण जशी देवी लक्ष्मी मातेची पूजा करतो अगदी तशीच धनाची देवता कुबेर यांचीही पूजा केली जाते. कुबेर महाराज हे कल्याणकारी आहेत. आपल्या घरात आर्थिक समस्या असतील तर कुबेर महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करावं असं ज्योतिषशास्त्र सांगतं. शिवाय घरात कुबेर मूर्ती ठेवणंही लाभदायी ठरतं. परंतु या गोष्टींची जागासुद्धा ज्योतिषशास्त्र तसेच वास्तुशास्त्र यांच्या नियमानुसार निवडली तर अधिक लाभ होतो असं म्हणतात. कारण माणसाच्या जीवनात पैसा खूप महत्त्वाची भूमिका बजावतो, ज्याद्वारे तो त्याच्या सर्व इच्छा पूर्ण करू शकतो. परंतु पैशाच्या कमतरतेमुळे त्याला आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो आणि तो तणावाखाली सुद्धा जाऊ शकतो. अशा परिस्थितीत आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी वास्तुशास्त्रात त्याचं तपशीलवार वर्णन केलंय. वास्तूच्या दृष्टिकोनातून कुबेर देवांची मूर्ती घरात ठेवणं, त्याचं पूजन करणं हे महत्त्वाचं मानलं जातं. यामुळे व्यक्तीला कधीही आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागत नाही आणि त्याचे दैनंदिन जीवन देखील संतुलित राहण्यास मदत मिळते असं म्हणतात. आता अशा परिस्थितीत जर तुम्हालाही कुबेर देवाची मूर्ती घरात ठेवायची असेल तर कोणती दिशा सर्वात शुभ आहे, ज्यामुळे आपल्या सर्व समस्याही दूर होऊ शकतात, हे जाणून घेऊया. वास्तुशास्त्रानुसार कुबेर देवतेची मूर्ती ठेवायची असेल तर त्या मूर्तीचं तोंड उत्तरेकडे असावं. कारण असं मानलं जातं की ही दिशा भगवान कुबेर यांसाठी सर्वात शुभ आहे आणि यामुळे घरामध्ये धन शिवाय सुखसमृद्धीही येण्यास मदत मिळते. त्यामुळे जर तुम्ही सुद्धा भगवान कुबेर यांची मूर्ती स्थापन करण्याचा विचार करत असाल तर त्याचं तोंड उत्तरेकडे असावं याची काळजी घ्यावी. याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार घराच्या प्रत्येक दिशेचं वेगळं महत्त्व आहे. प्रत्येक दिशेचे स्वतःचे नियम आणि वैशिष्ट्यही आहे. घराच्या उत्तर दिशेला कुबेराचं स्थान मानलं जातं आणि ही दिशा सकारात्मक ऊर्जेनं भरलेली असते असं म्हटलं गेलंय. ही दिशा पूजेसाठी सर्वात शुभ मानली जाते. या उलट जर तुम्ही नवीन घर बांधण्याचा विचार करत असाल किंवा भाड्याच्या घरात स्थलांतरित होणार असाल, अशावेळी पूजास्थान बनवण्यासाठी उत्तर दिशा सर्वात योग्य मानली जाते.
याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार कुबेर देवता हे उत्तर दिशेचे स्वामी आहेत. त्यांची प्रतिमा घराच्या उत्तर दिशेला लावली तर घरातील पैशाचा संग्रह कायम राहतो, अतिरिक्त पैसा खर्च होत नाही, तसेच पैशाचा अपव्यय होत नाही. परंतु आवक वाढवायची असेल तर ज्योतिषशास्त्राने कुबेर महाराजांची मूर्ती किंवा प्रतिमा घराच्या पश्चिम दिशेला लावावी असं म्हणतात. तर यामुळे घरात येणारा पैसा दुप्पट होण्यास मदत मिळते. अर्थातच उत्पन्नाची साधने वाढतात, आवक वाढते आणि घरात पैशाचं प्रमाणही वाढतं. पश्चिम दिशा ही येणाऱ्या गोष्टी द्विगुणित करणारी दिशा मानली जाते. म्हणून या दिशेनं आपण सुद्धा उभं राहिलं असता नकारात्मक विचार करू नये, अन्यथा नकारात्मकता देखील दुप्पट होते असं म्हणतात. म्हणून आपल्या वास्तूमध्ये कायम चांगल्या विचारांची देवाणघेवाण करण्याचा सल्ला दिला जातो. याचबरोबर असंही सांगितलं जातं की कुबेर देवाचं मुख घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ असावं, जेणेकरून येणाऱ्या लोकांवर कुबेर देवाची नजर पडेल. असं म्हटलं जातं की यामुळे संपत्ती, पैसा, समृद्धी येण्यास मदत मिळते. तसेच ज्या ठिकाणी कुबेर देवाची मूर्ती ठेवत असाल ती जागा अगदी स्वच्छ असावी. यामुळे सुद्धा भगवान कुबेर खूप प्रसन्न होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जाही वाहू लागते. या व्यतिरिक्त असं मानलं जातं की कुबेर देवाची मूर्ती दक्षिण दिशेला, उत्तर पश्चिम दिशेला किंवा नैऋत्य दिशेला स्थापित करू नये किंवा ठेवू नये. यामागचं कारण असं की दक्षिण दिशेला यम आणि पितरांचा वास असतो, यामुळे कुबेराची मूर्ती या दिशेला ठेवू नये. असं केल्यानं आर्थिक नुकसान होऊ शकतं आणि व्यक्तीला अशुभ परिणामही मिळू शकतात. जर काही कारणास्तव कुबेर देवाची मूर्ती दक्षिण दिशेला ठेवत असाल तर त्या स्थानाची यथायोग्य पूजा करावी. यामुळे आपल्याला अशुभ परिणामांना सामोरं जावं लागत नाही असं सांगितलं जातं. कुबेराची मूर्ती घराच्या उत्तर पश्चिम दिशेला सुद्धा ठेवू नये, कारण यामुळे व्यक्तीला कामात अचानक नुकसान होऊ शकतं आणि अशुभ परिणामही मिळू लागतात. याचबरोबर कुबेर देवतेची मूर्ती नैऋत्य दिशेलाही ठेवणं टाळावं. यामुळे देवी लक्ष्मी घरात येत नाही आणि संपत्तीही कायम टिकून राहत नाही असं म्हणतात. त्यामुळे व्यक्तीला आर्थिक संकटाला सामोरं जावं लागतं. तुम्ही सुद्धा कुबेर देवतेची मूर्ती नैऋत्य दिशेला ठेवण्याचा विचार करत असाल किंवा त्या जागी स्थापित केलेली असेल तर लगेच काढून घराच्या उत्तर दिशेला ठेवावी. यामुळे आपल्याला शुभ परिणाम मिळू लागतात. कुबेर देवांची मूर्ती स्थापन केल्यानं आपल्या घरामध्ये पैशाची आवक वाढते, व्यवसायात वृद्धी होण्यास मदत मिळते, संपत्ती वाढते आणि आपण सुखी जीवन जगतो असं म्हणतात. आणि असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. यामुळे घरामध्ये पैसा स्थिर राहतो आणि पैशाची बचतही होते. नवीन कुबेर देवाची मूर्ती घरात आणली तर त्याची स्थापना कशी करावी, कधी करावी, तर धनत्रयोदशी हा अतिशय चांगला मुहूर्त मानण्यात येतो. त्याचप्रमाणे गुरुपुष्यामृत योग, बुधवार, शुक्रवार, एकादशी आणि पौर्णिमा यापैकी कोणत्याही दिवशी कुबेर देवाच्या मूर्तीची स्थापना करावी.
जिथे मूर्ती ठेवणार आहात त्या ठिकाणी किंवा देवघराजवळची जागा स्वच्छ करून घ्यावी. त्या ठिकाणी एखादा पाट मांडावा, त्यावरती स्वच्छ लाल वस्त्र अंथरावं. नेहमीप्रमाणे शुद्ध तुपाचा दिवा लावावा. गणपती बाप्पाचं स्मरण करावं. आपल्या कुलदेवतेचं स्मरण करावं. यावेळी ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हटला तरी चालतो. त्यानंतर भगवान श्री हरी विष्णूंचं आणि माता लक्ष्मीचं स्मरण करावं. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा शक्य होईल तितक्या वेळा जप करावा. शिवाय ओम महालक्ष्मी नमो नमः हा मंत्र किंवा माता लक्ष्मीच्या कोणत्याही मंत्राचा अकरा वेळा जप करावा. त्यानंतर एक ताम्हण घ्यावं. ताम्हणामध्ये थोड्या अक्षता घ्याव्या. भगवान कुबेर देवाची मूर्ती ठेवावी. त्यांना सुद्धा कुंकू मिश्रित अक्षता वाहाव्या. प्रथम शुद्ध पाण्यानं, त्यानंतर पंचामृतानं किंवा कच्च्या दुधानं त्यांना स्नान घालावं. त्यानंतर पुन्हा शुद्ध पाण्यानं स्नान घालून मूर्तीला स्वच्छ करून स्थापना करावी. नंतर फुले, धूप, अगरबत्ती, प्रसाद अशी पूजा करून नमस्कार करावा. याचबरोबर कुबेर महाराजांचा एक मंत्र रोज सायंकाळी एकशे आठ वेळा म्हणावा. त्यामुळे देखील कुबेर महाराजांची कृपा आपल्यावर राहते आणि आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत नाही असं म्हणतात. मंत्र पुढील प्रमाणे: ओम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम वित्तेश्वराय नमः. हा मंत्र म्हणण्यापूर्वी अंघोळ करून किंवा हातपाय स्वच्छ धुवून घ्यावेत. कुबेर महाराजांची मूर्ती किंवा प्रतिमा यासमोर तुपाचा दिवा आणि अगरबत्ती लावावी. जपमाळ घेऊन आधी सांगितलेल्या मंत्राचा जप श्रद्धापूर्वक करावा. मंत्र परत एकदा ऐका. ओम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम वित्तेश्वराय नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे निश्चितच धनलाभ होतो असं ज्योतिष जाणकार सांगतात. तर पैसा येतो पण टिकत नाही अशी तुमचीही अडचण असेल आणि ती दूर करण्यासाठी तुम्हीही कुबेर देवांच्या मूर्तीची प्रतिष्ठा करण्याचा विचार करत असाल तर यामुळे घरात कधीही दुःख आणि गरिबी येत नाही. शिवाय घराची आर्थिक स्थितीही संतुलित राहण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. अनेक लक्ष्मीकारक उपायांपैकी हा एक महत्त्वाचा उपाय असल्याचं सांगण्यात येतं. मग कुबेर मूर्ती नसेल तर अशावेळी आपल्या घरामध्ये, देवघरामध्ये कुबेर यंत्राची स्थापना करणंही शुभ मानलं जातं. कुबेर यंत्र आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी जरी आपण स्थापन केलं तरी आपली व्यवसाय वृद्धी होते असं म्हणतात. वास्तुशास्त्रानुसार कुबेर यंत्राची स्थापना कुठे, कधी आणि कशी करायची हे आपण पुढील व्हिडिओमधून जाणून घेऊया. कुबेर देवतेची मूर्ती घरात ठेवण्याविषयी आणखी काही प्रश्न तुम्हाला पडले असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्याकडे सुद्धा कुबेर देवतेची मूर्ती आहे का? तुम्ही त्याला कोणत्या दिशेला स्थापन केलंय आणि त्याची पूजा तुम्ही कशी करता आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.